हाय हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी खूप व्हिडिओमध्ये बोललेली आहे की बाबा अळंबी आता चालू होणार आहे, जी काही रानभाजी आहे आतापर्यंत मी जेवढ्या काही रानभाज्या आमच्या कोकणामध्ये रुजतात त्या मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत किंवा पावसाळ्यात येतात, त्यातलीच एक सगळ्यात म्हणजे वरचढ भाजी तुम्ही म्हणू शकता किंवा अस्सल कोकणी भाजी रानभाजी लोकं खाण्यासाठी फुल फुल आतुर झालेले असतात. म्हणजे लोकं वर्षानुवर्षे वाट बघत असतात बा, म्हणजे ह्या दिवसाची ह्या दिवसांमध्ये खूप सारी अशी अळंबी येतात. तर इथे बघू शकता तुम्ही, आणि ही अळंबी आम्ही सकाळी जाऊन आणलेली आहेत. सो आम्ही असंच गेलो, म्हणजे म्हटलं चला जाऊया, कारण की पाऊस थोडा तसा पडलेला असतो पडला होता, त्याच्यामुळे म्हटलं चला जाऊया म्हणून आम्ही गेलो. तर आम्हाला ही अळंबी भेटलेली आहेत आणि थोडी साफ केलेली आहेत, ती पण मी तुम्हाला दाखवणार आहे. सो पहिल्या आधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत व्हिडिओज पोहोचतील. आणि आता लावणीला पण सुरुवात झालेली आहे. आज आपण लावणीला स्टार्ट केलेली आहे. मग दुपारपासून पाऊस नाही आहे, म्हणजे थोडं थोडा आहे पाऊस, पण जसं पाहिजे तसं नाही आहे. लावणीला कसं मोठा पाऊस लागतो चिखल करण्यासाठी, पाणी साचलं पाहिजे शेतामध्ये, त्याच्यामुळे. तर तोही व्हिडिओ लवकरच येईल, पण त्याआधी तुम्ही हे अळंबी बघू शकता मस्तपैकी. हे बघा, हे मस्तपैकी फ्रीजमध्ये आम्ही ठेवलेले होते, सकाळी आणलेले ते, आणि थोडे साफ केलेले, अर्धी भाजी केलेली आणि अर्धे तुम्हाला दाखवायला ठेवले आहेत. सो बघू शकता मस्तपैकी अळंबी आलेली आहे वर. आता जो जे नक्षत्र चालू आहे अर्धडा, ते आता रविवारी म्हणजे उद्याचा दिवस आहे, परवापासून तो ते जे नक्षत्र आहे ते संपणार आहे. सो बघू शकता तुम्ही की शेवटी शेवटी आता म्हणजे संपताना नक्षत्रात ही सगळी अळंबी रुजली आहेत. सो याचा जो बहर असतो तो तीन दिवस असतो आणि बऱ्यापैकी रानामध्ये आज बऱ्यापैकी रुजले होते, कारण की कसं आहे पाऊस पाहिजे, कारण की पाऊस जर असेल ना तर नुकतेच कळू वगैरे पटकन वरती येतात आणि नुकतेच छोटे छोटे कळू मातीतून आता वरती यायला लागलेत. सो हे बघा असे कळू असतात, हे बघा मस्त, हे बघा. सो अशा प्रकारे अळंबी भेटली आहेत आणि आम्ही ह्या वर्षीचं अळंबीचं नवससुद्धा केलेलं आहे. आणि अजून नक्षत्र आहेत, म्हातारं तरणं वगैरे आहे, त्याच्यामध्ये पण रुजतात अळंबी. सो तेव्हा पण तुम्हाला बघायला मिळतीलच अळंबी. सो अळंबीची भाजी प्रामुख्याने खूप छान लागते आणि जी बनवण्याची जी पद्धत आहे ती पण एकदम सरळ साधी आहे. सो लवकरच व्हिडिओ येईल भाजीचासुद्धा, कशा प्रकारे आमच्याकडे भाजी बनवली जाते, सो त्याचा पण व्हिडिओ मी लवकरच आणणार आहे तुमच्यासाठी. पण त्यासाठी आधी तुम्हाला आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करावं लागेल. सो हे बघा, हे जे कळे कळे होते ना किंवा थोडे पकडलेले, हे ताई बघू शकता, हे जे पकडलेले आहेत ना, सगळी चांगली अळंबी आहे, पांढरी शुभ्र. आणि मेन म्हणजे अळंबी कशी ओळखायची बाबा चांगली आहे, मेन म्हणजे त्याच्यात जो असणारा कडकपणा, आता तुम्ही बघू शकता इथे प्रकारे कसा कडकपणा आहे. सो ही मस्त, आणि तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता, कळू वगैरे असेल तुम्ही फ्रीजमध्ये जास्त दिवस नाही, भारी भारी एक दीड दिवस ठेवू शकता आणि नंतर मग तुम्ही भाजीसुद्धा करू शकता. तर जी पकाटली वगैरे होती, एकदम पसरट झालेली होती, ती मी बघा इकडे सगळे मस्तपैकी सोलले. तर सोलायची पद्धत आहे ती पण तुम्हाला मी दाखवते. आणि मेन म्हणजे आपल्या चॅनलवरती आहे, मी गेल्या वर्षीसुद्धा व्हिडिओ बनवला आहे की कशा प्रकारे सोलायची. आता कसं असतं, मातीतून वरती आलेली असतात, खूप खोलवर रुजलेली असतात ही अळंबी. आणि मग जेव्हा पाऊस पडतो, जेव्हा नक्षत्र चालू होतं, त्याच्यामध्ये ही अळंबी वरती येते. तर अळंबी वरती येताना खूप सारं अशी माती येते, मातीसोबत मातीबरोबर अळंबी वरती येतात. तर तुम्ही इथे बघू शकता बघा, पूर्ण माती आहे याला खालून. सो याच्यावरती पण बघू शकता माती आहे. तर ही जी माती असते ना ती आपल्याला धुवून वगैरे घ्यावी लागते. मग काय होतं, पूर्ण भिजून गेल्यावरती अळंबी खराब होते. पण ही तुम्हाला जर अशीच नीट ठेवायची असेल किंवा माती वगैरे तुम्हाला नको हवी असेल तर सोपी पद्धत आहे ती पण कशी, तर तुम्हाला दाखवते. इथे मी एक पाकळी काढलेली आहे आणि बघू शकता याच्यावर माती आहे. तर ना ह्याचे फार म्हणजे असे लेयर्स असतात. तर आता हे ना लेयर आहे वरची, तर तुम्ही ही लेयर काढू शकता. इथून हे बघा देठ आहे, तर देठावरून तुम्ही असे काढू शकता. दाखवते तुम्हाला. सो अशा पद्धतीने तुम्ही काढू शकताय बघा, वरती एकदम व्हाईट व्हाईट. सो तुम्ही अशी क साफ करू शकता आणि एकदम सोपी पद्धत आहे. फक्त वरचा एक पापुद्रा काढायचा आहे, वरची साल फक्त हाताने उडवायची आहे. सो अशा पद्धतीने साफ केली जाते हे. सो आम्ही तरी अशीच करतो. पहिले काय करायचो आम्ही, गरम पाणी करायचो, गरम पाण्यामध्येही टाकायचो, जी काही वरती जी माती वगैरे असते ती निघून जाते. पण ही पण एक सोप सोपी पद्धत आहे आणि मस्तपैकी होते. तर अशा पद्धतीने साफ वगैरे करतो गरम पाणी वगैरे टाकून. आणि त्याच्यानंतर मग हे पा हे जे पाटचे जे दांडे वगैरे आहेत ते असे मस्तपैकी धुवून घेतो. पण मेन म्हणजे ना अळंबी फार म्हणजे तुम्ही म्हणू शकता ना एक असं पटकन खराब होते. कारण की कसं माहिती आहे, रानात तरी आता ही जी अळंबी आहे ती काल रुजलेली आहे, पाऊस जास्ती पडला नाही म्हणून ही जास्ती पकडली नाही आहेत, ही काल रुजलेली आहे त्याच्यामुळे हे बऱ्यापैकी आहेत. जर अगदीच खूप पाऊस पडला ती पकडून जाते, त्याच्यामध्ये एक भुंगे पडतात. परत एक हे जो दांडा आहे ना, ह्या दांड्यांमध्ये किडे म्हणजे असतात, छोटे छोटे असे ना किडे असतात. सो त्याच्यामुळे एकदम बघून घे वगैरे घ्यावी लागते. पण ह्या भाजीची जी टेस्ट आहे ना, म्हणजे तुम्ही सांगू शकत नाही मी की एवढी भारी टेस्ट लागते. आणि ह्या भाजीचे सगळे लोकं वेडे आहेत, खूप छान भाजी लागते ही आणि मस्त गरम भाकरीसोबत वगैरे. तर पहिलं कसं असायचं, पहिले लोकं आमच्याकडे तुम्हाला माहिती असेल की सकाळ सकाळ लोकं गुरांना वगैरे घेऊन जायचे रानात. तर तेव्हा जाताना मीठ आणि मसाला वगैरे घेऊन जायचे. आणि रानात कसे अळंबी लगेच म्हणजे आता कसं आहे, जिथे मातोडी भाग आहे, जिथे लाल माती आहे, डोंगर आहे, अशा ठिकाणी ही रुजलेली असतात. सपाट भागावरती पण असतात पण क्वचित असतात. जिथे जशी वाळू जाईल जमिनीखाली, याची वाळू असते एक प्रकारची, ती जशी पुढे पुढे जाते तशी तशी ती सगळीकडे अशी रुजत असतात. तर त्या पद्धतीनेच लोकं जात सकाळी जाताना मीठ आणि मसाला घेऊन जातात. ही जी अळंबी असतात ना, ती एक तुम्हाला किस्सा सांगते थोडक्यात सांगायचं झालं तर. तर ते लोकं काय करायचे, पूर्ण क म्हणजे भेटल्यावरती अळंबी भेटल्यावरती ते सोलायचे नीट, हे वगैरे करून झाले, निवडून वगैरे झाले की त्याच्या कुड्याचं पान तुम्हाला माहिती आहे ना, सो कुड्याचं पान घ्यायचे किंवा जे काही रानामध्ये वेगवेगळ्या प्रकारची पानं असतात तर ती पानं घ्यायची, त्याच्यामध्ये ही अळंबी, त्याच्यामध्ये मीठ मसाला लावून मस्तपैकी मोटळी तुम्हाला माहिती आहे जशी बांधतो आपण मोटळी, त्या पद्धतीने बांधून दगडाखाली दगडाखाली चेपून ठेवायचे. आणि थोड्या वेळानंतर जरा एक एक थोडा वेळ गेल्यानंतर ना ती लोकं त्याच्यात ते काढून भाकरीसोबत खायचे. जाताना भाकरी पण ते घेऊन जायचे, कारण की कसं असायचं सकाळी गुरं घेऊन गेले की एक बारा एक वाजेपर्यंत ती गुरं घेऊन यायचं. त्याच्यामुळे रानातच अशी भाजी करायची. सो कोकणामध्ये असे खूप साऱ्या छान छान अशा आठवणी आहेत किंवा लोकांनी ते जगलेलं आहे, त्या काही ज्या काय आठवणी आहेत किंवा तो जो काही सीन आहे तो त्यांनी सगळ्यांनी जगले. पण आता फार कमी झालं आहे, कारण की खूप आता गुरंच नाही आहेत, त्याच्यामुळे रानात जाणं वगैरे फार कमी आहेत गुरं, पण जे प्रमाण आधीचं होतं त्याप्रमाणे आता फार कमी झालं आहे. सो अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता मस्तपैकी अळंबी. आणि ही भाजी भेटायला सकाळी लवकर जावं लागतं. तुम्ही कधी पण उठून गेलात की तसं नाही नसतं, कारण की लोकं फिरत असतात रानामध्ये आणि प्रत्येकाचे जे स्पॉट आहेत त्या स्पॉटला असतातच अळंबी. आता प्रत्येक आता आम्ही मी तर दरवर्षी जाते, त्याच्यामुळे मला तर माहितीच आहे बाबा कुठे काय रुजेल वगैरे. सो मजा येते एकदम काढायला. आणि कसं असतं माहिती आहे, नजर फार तीक्ष्ण ठेवावी लागते, नजर एकदम भारी, कारण की सगळीकडे अशी बघावं लागतं, कारण की ही आहेत ना अशी जाळींमध्ये वगैरे रुजलेली असतात आणि कलर व्हाईट आहे त्याच्यामुळे पटकन दिसतं. पण कळू वगैरे असेल ना तर एखादा दिसत नाही, कारण की कळू येताना एकदम थोडा ना असा काळपट असतो, त्याच्यामुळे जसं जसं तो मोठा होत जातो, पाऊस पडतो, त्याच्यामुळे ते पकटत जातं, तेव्हा ते व्हाईट होतं. तर त्याच्यामुळे नीट काळजी वगैरे घेऊन जावं लागतं आणि जाईमध्ये वगैरे फिरावं लागतं. जाई ज्या असतात त्या जाईंमध्येही रुजलेली असतात. सो खूप मजा येते हे काढायला. आणि जाम म्हणजे म्हणजे लोकं वर्षानु म्हणजे कसं वर्षानुवर्षे वाट बघत असतात की बाबा हा सीझन कधी येतो अळंब्यांचा, कारण की ही जी भाजी आहे ना, ह्याची जी टेस्ट आहे ना ती मी तुम्हाला सांगू शकत नाही. गरम गरम भाकरी आणि अळंबीची भाजी. सो तुम्ही काही म्हणू शकता, अळंबी म्हणू शकता. आता प्रत्येक ठिकाणी वेगवेगळं म्हणतात, काही जण रोवणं म्हणतात, काही जण अळंबी म्हणतात, आमच्याकडे अलबी अलंबी काही सगळंच म्हणतात. आणि ही एकदम जमिनीच्या कुशीतून वरती आलेली असतात आणि खूप छान अशी आहेत बघा, मस्तपैकी कडक कडक एकदम. सो बघूया आता उद्या जर आम्ही गेलो तर नक्कीच मी व्हिडिओ बनवेन, कारण की कसं आहे माहिती आहे, पटकन जावं लागतं सकाळी सहा सहाच्या आधी पण जावं लागतं, कारण की लोकं खूप फिरतात. त्याच्यामुळे आप कसं असतं, एकदा कळाली कोकणामध्ये म्हणजे कसं असतं, एकदा कळाली की बाबा अळंबी रुजलेत तर लोकं सकाळ दुपार संध्याकाळ रानातच असतात फिरत अळंब्यांसाठी, कारण की भाजीच अशी आहे की वर्षातून एकदा येते आणि नक्षत्रात रुजते, त्याच्यामुळे पटकन जाऊन शोधून वगैरे आणावं लागतं. तर ही जी मजा आहे ना फक्त आणि फक्त कोकणातच आहे आणि खूप मजा येते काढायला वगैरे. आणि एकदा भेटत गेली ना की खूप म्हणजे असं मन भरतं बघूनच. सो आज आम्हाला बऱ्यापैकी मिळाले, शॉर्ट्स वगैरे आहे येतील आपल्या चॅनलवरती, तुम्ही तिथे बघू शकता. सो खूप मजा येते, छान अशी पकडलेली अळवी असतात एका रांगेत वगैरे सगळीकडे असे रुजलेले असतात. सो खूप म्हणजे खूप मजा येते. आणि हे जे अनुभवायचं असेल ना तर फक्त कोकणात यायचं. कोकणामध्ये आता नक्षत्र चालू आहे, सो खूप मजा येते. हे विकायला पण येतात हां, पन्नास रुपये वगैरे वाटा असतात, आतमध्ये सात ते आठ फक्त पीस असतात अळंबीचे, असे पीस असतात अळंबीचे. पण हे फक्त रानात फिरायचं आहे आणि फक्त बघून आणायचे आहेत. सो ह्याच्यामध्ये पण खूप अशा वेगवेगळ्या अळंबीसुद्धा असतात, त्याच्यामुळे परखून वगैरे नीट आणावं लागतं. सो ओव्हरऑल मी तुम्हाला सगळं सांगितलं आहे. तो नवीन नवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती नक्की येणार आहेत. मी तुम्हाला दाखवणार की ह्याची भाजी वगैरे पण कशी केली जाते, एकदम मस्त केली जाते. आणि गरम गरम भाकरीसोबत खायची असेल ना, आ सगळ्या भाज्यांना मागे टाकेल अशी ही भाजी आहे आणि मस्त अळंबी आहे बघा. मी आता फ्रीजमधूनच नुकतीच काढले, कारण की आल्या आल्या फ्रीजमध्ये ठेवलं. एकदम नाजूक भाजी आहे, बाकींच्या भाजी भाजींपेक्षा ना ही खूपच नाजूक भाजी आहे. आणि हे बघा मस्तपैकी. आणि मेन म्हणजे तुम्हाला जर समजा आता खूप अळंबी आणलेली आहे घरी, तर बाबा आपण एकदाच भाजी नाही करत, त्यामुळे काय करतो मस्तपैकी शिजवायची आणि ते जे काही काही शिजवलं जे पाणी असेल ते टाकून नाही द्यायचं, ते तसंच ठेवायचं. शिजवून झाल्यानंतर तुम्ही डब्यामध्ये भरून फ्रीजरला, डीप फ्रीजरला टाकू शकता. एक दोन दिवस आरामात तुम्ही भाजी खाऊ शकता आणि खूप मस्त लागते भाजी. आणि चला आत्ता मी इथे थांबणार आहे, पण त्याआधी तुम्हाला आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करायला लागेल. छान कमेंट्स करा, कसं वाटला व्हिडिओ, काय वाटलं, थोडक्यात सांगितलं आहे. सो रानामध्ये खूप, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे रानामध्ये खूप मजा येते फिरायला वगैरे. आम्ही तर एक एक म्हणजे पै सकाळी लवकर जाऊन परत दुपारी वगैरे संध्याकाळी असे जातो. पाऊस म्हणजे पाऊस जरी असला तरी पण जातो, कारण की ती मजाच वेगळी असते. आणि कसं खूप वर्षानंतर म्हणजे एक वर्षानंतर तो परत काळ येणार असतो, त्याच्यामुळे फार मजा येते. त्याच्यामुळे बघू शकता मस्तपैकी ही सगळी अडदड नक्षत्र अडदड नक्षत्र चालू आहेत कोकणामध्ये. त्याच्यामुळे ह्या शेवटी आता परवा संपणार आहे रविवारी, त्याच्यामुळे बघा कसे एंडिंगला मस्तपैकी लागले. आणि ही जी अळंबी आहेत ना ती अशी अधूनमधून कधी पण म्हणजे नक्षत्रामध्ये कधी पण लागतात, त्याच्यामुळे पटकन कळायला पण टाईम जातो. आणि एकदा कुणी आणले की लगेच गाव म्हटलं की कसं प्रसार लगेच होतो, लगेच कळतं. तर अशा पद्धतीने आज आम्ही खूप सारी अळंबी आणली आणि खूप मनसोक्त मन पण भरलेलं आहे, कारण की ही भाजी मिळवण्यासाठी ना खूप कष्ट आहेत. रानात वगैरे जाऊन काटे वगैरे तुम्हाला माहिती आहे सीन काय असतो तो. तर चला आत्ता इथे थांबते आणि नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. तर चला आत्ता इथे थांबते, बाय बाय. असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार आहोत, तोपर्यंत बाय.